तर नमस्कार मंडळी, तर आज इल्लय भाडा घेऊन कुडाळाक. तर वाटेत जाता जाता एक देवस्थान लागता, तर त्याचं नाव असा कासारटाका महापुरुष देवस्थान. खूप जागृत देवस्थान असा. तर म्हटलं जाता तर वाटेत भेटता तर पाया पडान जाऊया मनान थांबलंय आणि म्हटलं तुमका पण दाखवूया. चला तर मग बघूया. तर ह्या बघा, ह्या कासारटक्का देवस्थानचा प्रवेशद्वार असा, श्री देव कासारटाका महापुरुष देवस्थान. चला आता आतमध्ये जाऊया. हे बघा, कासारटक्का महापुरुष देवस्थान, तिथं ह्या पाषाण असा, मूर्ती असा. बघा, सगळ्यांनी पाया पडान घ्यावा. आणि इकडे कोणचे कोणचे नवे नवस पण असतात, ते पण केले जातात. कोणाकोणाचं घर बांधूचं असतं, कोणाक मुलाबाळाचो का प्रॉब्लेम असता तर ते नवस बोलतात आणि त्याची परतफेड म्हणून इकडे घर बांधलं तर घराचं नवस म्हणून घर दिलं जाता लाकडी स्वरूपात. पाळण्याचा असं मुलं झालं तर पाळणं बांधलं जाता. असं हा या देवाची ख्याती असा. नवसाक पावणारो देव म्हणून याची ख्याती आहे खूप.